हा, काय नाव सर तुमचं?
स्वप्नील सईद.
हा, काय प्रश्न आहे MSCB बद्दल तुमचा?
MSCB बद्दल आता बघा, 10वी 12वीचे पेपर चालू आहे. परत तुम्हाला सांगतो, उन्हाळा चालू आहे, रात्रीची कधी लाईट जाते, दिवसा जाते, पोरांना अभ्यासाला लाईटीचा हे नाही.
कोणत्या परीक्षा चालू आहेत आता?
10वी 12वीचे बोर्डाचे पेपर चालू आहे.
मग काय अभ्यासाला त्यांना प्रॉब्लेम होतोय का?
वेळ नाही भेटत लाईटीचे रात्रीची. आता रात्री लाईट गेली तर फार 1-1:30 वाजता लाईट आली, परत पहाटे गेली तर परत आत्ता लाईट ये जात सारखी चालू आहे लाईट.
याबाबत
आणि घरांची बिलं बघावं तर फार भरमसाठ 130 आणि 140 किती आकाराचं हे जाते. स्थानिक माझ्या स्वतःच्या घराला 600-700 रुपये बिल यायचं, ते आता 4 महिने झाले डबल बिल येते, 1200 1300 1400.
याबाबत MSCBच्या कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना तुम्ही सांगितलं होतं का?
नाही, सांगितलं होतं ते म्हणले बरोबर आहे, इलेक्ट्रिक मीटर आल्यापासून आहे ना फार हे झालेलं आहे. आणि त्यांना सांगितलं तर ते म्हणतात बरोबर तुमचे युनिट जळते सगळं हे, माझी बरोबर उत्तरं नाही काय नाही.
मग पैसे वसूल करतात का? म्हणजे जे बिल येतंय ते वसूल करतात, घेतात का कर्मचारी?
हा, येते ते. एक एक बिल थकलं तरी लगेच येणार वसुलीला. त्यांना सांगितलं ते नंतर करा, ते लगेच म्हणणार लाईट कट करतो, हे करतो.
मग हे
बिल वेळेवर येते नाही. बिलावर तारीख असेल 27 तर त्याच्या आधी 4 दिवस बिल येतात.
मग काय नक्की काय तुम्हाला काय म्हणजे तुमची काय मागणी आहे का बाबा MSCB?
नाही, सगळं हे वेळच्या वेळेवर रिडिंग न्यायला पाहिजे. आणि खरंच बुवा एखाद्या गरिबाच्या घरी जर एक बल असेल, 2 बल असेल, ते चेक केलं पाहिजे, एवढं बिल काय येते बुवा. आता स्थानिक जर हे असेल तर 130 आणि 135 जर युनिट एका घराचं जळते तर त्या घराची ते चौकशी केली पाहिजे ना बुवा, काय एवढं कसं काय बिल येते.
मग कर्मचाऱ्यांचं काम चांगलं आहे का MSCBच्या?
नाही ना, अजिबात नाही.
म्हणजे चुकीचं काम चालू आहे सगळं.
चुकीचं काम चालू आहे सगळं.
मग काय याच्यावर काय केलं पाहिजे?
स्थिर आकार पण व्यवस्थित नाही त्यांचा, काय नाही.
मग याच्यावर काय करणार तुम्ही जर यांनी जर असंच चालू राहिलं तर काय करणार?
नाही, काहीतरी कारवाई झालीच पाहिजे ना त्यांच्यावर.
कारवाई झाली पाहिजे, चौकशी होऊन कारवाई झाली पाहिजे.
हा, चौकशी होऊन कारवाई झाली पाहिजे.
बरं, अजून काय प्रश्न आहेत का?
काय नाही, नाही, बिल व्यवस्थित दिली पाहिजे, रिडिंग व्यवस्थित न्यायला पाहिजे, लाईटी वेळच्या वेळ हे केलं पाहिजे ना. आता 10वी 12वीची परीक्षा, निदान ही परीक्षा व्यवस्थेवर तरी लाईटीची व्यवस्थित त्यांनी सोय दिली पाहिजे मुलांना अभ्यासाला येते. निदान दिवसभर तुम्ही हे करा, पण रात्रीची तरी लाईट व्यवस्थित टिकली पाहिजे.
मागच्या टायमाला आहे ना ॲडव्होकेट मुकुंद काळे आणि धनंजय कोकणे यांनी ज्या तारा आहेत खांबळ्यांवरती, ज्या तारा यांच्या आहेत, काही काही लोकांच्या आहेत तारा लावलेल्या आहेत किंवा वायरी लावलेल्या आहेत, काय केबलच्या आहेत किंवा इंटरनेटच्या आहेत, त्याबाबत काय तुमचं म्हणणं?
नाही, ते नाही सांगता यायचं काय आपल्याला.
पण मागच्या वेळी त्यांनी आवाज उठवला होता.
आज चुकीचं असेल तर आवाज उठवलाच पाहिजे ना.
हां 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 मग काय कारवाई झाली पाहिजे का नाही?
हा, झाली पाहिजे ना.
मग याच्यावर यांना कोण पाठीशी घालते?
जे चुकीचं त्याच्यावर ते पाठीशी चौकशी झाली पाहिजे ना, त्यांच्यावर कोण पाठीशी घालते बुवा त्याच्यावर चौकशी करून योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
हां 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 मग हे अधिकारी समजा हे जातात फिरतात किंवा ते खांबळे पाहतच असेल ना की बाबा हे मग याला दोषी अधिकारीच आहेत का?
हा, मग त्यांनी ती चौकशी केली पाहिजे ना. तोंड बघून कारवाई का दोष तेच ठरवायला लागणार ना, त्यांचं काम आहे ना का कारवाई खांबळेवरून पुढे हे गेलं काय गेलं.
MSCBचे अधिकारीच दोषी आहेत का असं वाटतंय? कोण काय करतं खांबळ्यावर काय नाही.
हा, ते सगळे चौकशी करून त्यांनी कारवाई केली पाहिजे ना.
ओके, ठीक. अजून काय प्रश्न आहे?
बाकी नाही काय मग देव.
ओके.